रायगडच्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून संघटनेत मी लक्ष घातलंय, कार्यकर्त्यांची वैयक्तिक कामे झाली नाहीत याचा अर्थ पालकमंत्र्यांचा संपर्क नाही असं होऊ शकत नाही, असा टोला शिंदे गटातील राजा केणी यांना पालकमंत्री उदय सामंत यांनी लगावलाय. पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधत राजा केणी यांनी उदय सामंत यांच्यावरती लगावलेल्या टोल्याला उत्तर देत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रायगडच्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून संघटनेत मी लक्ष घातले आहे, कार्यकर्त्यांची वैयक्तिक कामे झाली नाहीत याचा अर्थ पालकमंत्र्यांचा संपर्क नाही असं होऊ शकत नाही, असं उत्तर देत राजा केणी यांना पालकमंत्री उदय सामंत यांनी टोला लगावलाय. पाहूयात काय म्हणतात मंत्री उदय सामंत.
कालच तिथले आमदार जे आहेत महेंद्र दळवी त्यांच्याशी मी बोललेलो आहे. राजा केणी जिल्हा प्रमुख जे आहेत ते ठीक आहे, ते जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात, त्यांनी ती भावना व्यक्त केली असेल, परंतु रायगडच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून संघटनेत मी लक्ष घातलेलं आहे. भरत शेठ गोगावले त्याच्यावर तुम्हाला सांगू शकतात, महेंद्रजी थोरवे सांगू शकतात, त्याच्यानंतर महेंद्र दळवी सांगू शकतात. प्रत्येक कार्यकर्त्याची वैयक्तिक कामं झाली नाही त्याचा अर्थ पालकमंत्र्याचा संपर्क नाही असं होऊ शकत नाही. मला अभिमान आणि गर्व आहे की पूर्वीचे पालकमंत्री जेवढ्यांदा रायगडमध्ये गेले नाहीत त्याच्यापेक्षा कितीतरी वेळा कितीतरी पटीनं मी रायगडमध्ये गेलो, रायगडमध्ये जातोय. त्याच्यामुळे एका पदाधिकाऱ्याचा जर काही गैरसमज झाला असेल तर मी त्या जिल्ह्याचा पालक आहे, तो दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. परंतु वैयक्तिक काम झालं नाही याचा अर्थ संघटनेचं काम झालं नाही असं होऊ शकत नाही. वैयक्तिक काम झालं नाही याचा अर्थ निधी दिला नाही असं होऊ शकत नाही. जे जे आमदार निधी मागतात, जे संघटनेचे पदाधिकारी निधी मागतात ते पालकमंत्री म्हणून मी देत असतो. परंतु ठीक आहे, तरी राजा केणी मला भेटले, मी त्यांच्याशी चर्चा करेन. आणि काल जी मी चर्चा केली त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीचं कुठचंही वक्तव्य मी केलेलं नव्हतं, हे मला स्वतः महेंद्र दळवी साहेबांनी सांगितलं. आणि महेंद्र दळवी साहेब देखील प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायला तयार आहेत की ज्या भावना त्यांनी व्यक्त केल्या होत्या त्याचा विपर्यास काही लोकांनी केलेला आहे, असं त्यांचं मत आहे, हे माझं मत नाही.
भारत हा युवकांचा देश आहे, कारण भारतातील युवकांची संख्या ही इतर देशांपेक्षा तुलनेत खूपच मोठी आहे. एकीकडे काही युवक दिशाहीन भरकटलेले असताना दुसरीकडे एन एस एस स्वयंसेवकासारखा स्वतंत्र विचार जपणारा, सामाजिक एकोपा जपणारा, स्वातंत्र्य, समता, बंधुता, स्वावलंबन यासारख्या मूल्यांची जपणूक करत महात्मा गांधी, भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी कार्यरत असणारा युवक मोठ्या संख्येने आज देशात पाहायला मिळतोय. भारताचे उज्ज्वल भविष्य हे अशाच युवकांच्या हाती सुरक्षित असल्याचं मत गिरीराज पांडे यांनी मांडले. डीबीजे कनिष्ठ महाविद्यालयात चिपळूणच्या राष्ट्रीय सेवा योजना समितीच्या विभागाने मौजे अडरे येथे आयोजित केलेल्या ग्रामीण पुनर्रचना निवासी शिबिरात आजचा युवक आणि भारत या विषयावर ते बोलत होते. यावेळी आजच्या युवकांनी थोर राष्ट्रपुरुषांची चरित्रे अभ्यासावीत, एन एस एस सारखे उपक्रम राष्ट्र उभारणीत युवकांचे योगदान अधिकाधिक वाढवावे असे आवाहन गिरीराज पांडे यांनी युवकांना दिले. जी व्यक्ती वारकरी संप्रदायाच्या संपर्कात येते ती आयुष्यात कधीही फुकट जात नाही, असे प्रतिपादन भाजपाचे नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी भांबेड येथे केलंय. लांजा तालुक्यातील भांबेड येथील वैकुंठवासी ह भ प सोनुबुवा कुर्णेकर पायी दिंडी सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कुर्णेकर महाराज यांचा समाधी सोहळा तेरा डिसेंबर रोजी भांबेड येथे पार पडला. या समाधी सोहळ्याला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माजी खासदार निलेश राणे यांनी भेट दिली. वारकरी संप्रदायाच्या सानिध्यात राहणे, त्यांचे विचार कानावर पडत राहणे हे नेहमीच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट ठरते. आज या सोहळ्याच्या निमित्ताने आपण मला बोलावलं आणि माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपला ऋणी असल्याचे मत खासदार निलेश राणे यांनी यावेळेस व्यक्त केलं. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपाच्या राजापूर विधानसभा निवडणूक प्रमुख उल्का विश्वासराव, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र नागरेकर, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, त्याचप्रमाणे लांजा तालुका अध्यक्ष चंद्रकांत मांडवकर यांच्यासह विविध पदाधिकारी आणि तसेच वारकरी संप्रदाय पदाधिकारी आणि वारकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. जातीचा दाखला मिळण्यासाठी असणाऱ्या जाचक अटी रद्द करून समाजाचा जातीचा दाखला मिळावा या मागणीसाठी गुरुवारी चौदा डिसेंबर रोजी कुणबी समाजाने प्रांताधिकारी आणि तहसीलदार कार्यालयावर मोठा मोर्चा काढला. यावेळी उपस्थित समाज बांधवांकडून मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई आणि जिल्हा समन्वय समिती यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा तालुका कुणबी समाजाने हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून भव्य मोर्चा काढून प्रशासनाचं आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधून घेतलं. रोहा तालुक्यात इतिहासात न भूतो न भविष्यती मोर्चा काढून साऱ्याच तालुक्याचे लक्ष वेधून घेतलेल्या या मोर्चासाठी संपूर्ण तालुक्यातील खेड्यापाड्यातील आणि दुर्गम भागातील राहणारे हजारोंच्या संख्येने कुणबी समाज बांधव आणि भगिनी तसेच युवकांनी उत्स्फूर्तपणे या मोर्चाला आपला सहभाग दर्शवला आणि समाजाची एकजूट दाखवून दिली आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून कुणबी समाजाने प्रांताधिकारी आणि तहसीलदारांना मोर्चा काढत आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. सध्या राज्यात थंडीचा हंगाम सुरू आहे आणि हे वातावरण फळे आणि पालेभाज्यांसाठी पोषक असल्याने सध्या उत्पादन वाढलंय.
त्यातच मार्गशीर्ष सुरू असल्याने प्रत्येक जण हा व्रतवैकल्य उपवास करत असल्याने फळांना देखील मोठी मागणी वाढली आहे. सध्या बाजारात फळांची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. अनेक महिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार लक्ष्मीचे उपवास करतात. पूजेसाठी फळांची मागणी वाढल्याने दरही दहा ते वीस टक्क्यांनी वाढले. भाजीपाल्याबरोबरच फळांना देखील मोठी मागणी वाढते. त्यानुसार बाजारात संत्री, मोसंबी, पेरू, सफरचंद, पपई, कलिंगड, अननस यासारख्या देशी फळांची आवक वाढली आहे. एपीएमसीमधील फळ बाजारात मंगळवारी दोन हजार सहाशे बासष्ट क्विंटल संत्र्याची, आठशे क्विंटल सफरचंदाची तर एक हजार आठशे दहा क्विंटल मोसंबीची आवक झाली. घाऊक बाजारात दर आवाक्यात असले तर किरकोळ बाजारात मात्र फळांचे दर हे चढेच आहेत. महाराष्ट्रात दोन हजार बावीस मध्ये दररोज सरासरी तीनशे तेहतीस कर्करोग रुग्णांची नोंद झाली आहे. राज्यात कर्करोगग्रस्तांची संख्या वर्षानुवर्षे वाढती आहे. आरोग्य विभागाच्या आकडेवारीचे विश्लेषण केल्यास उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक कर्करोगाच्या रुग्णांची नोंद झाली आहे. घरातील एका व्यक्तीला देखील कर्करोग झाल्यास अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. कर्करोग कोणत्याही वयात आणि कोणत्याही कारणाने होऊ शकतोय, पण बैठी जीवनशैली, व्यसन, बाहेरचे अन्न इत्यादी कर्करोगाचे कारण बनू शकते. इतर राज्याप्रमाणेच महाराष्ट्रात देखील कर्करोगाची संख्या ही वाढते. राष्ट्रीय कर्करोग नोंदणीनुसार दोन हजार तेवीस मध्ये राज्यात सत्त्याण्णव हजार सातशे एकोणसाठ लोकांना कर्करोगाची लागण झाली आहे, तर दोन हजार तेवीस मध्ये एक लाख एकवीस हजार सातशे सतरा लोकांना कर्करोगाची लागण झाली आहे. या आकडेवारीनुसार आता दिसून गेलंय की गेल्या दशकात राज्यातील कर्करोगाच्या रुग्णांमध्ये चोवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे.